ज्ञानदेवा. ज्ञानेश्वर महाराजांना स्वतः रुक्मिणीला सांगतात, देव कानामध्ये ज्ञानेश्वर महाराजांना भोजनाची तयारी करा. राही रखुमाबाई वाढती आवडीने. ऐका, पंगती बसलेला आहे तर राही रखुमाबाई सर्व या ठिकाणी वाढतात. सोडिले पारणे ज्ञानदेवे. ज्ञानेश्वर महाराजांनी पारणं सोडलेलं आहे. नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न जातो बोळा बोलवून ज्ञानदेवा. सर्वांची भोजन झालेली आहे, सर्वांना सर्वांचं जेवण झालेलं आहे. जेवण या स्वस्थ उठिले परिपूर्ण केले आचमन वैष्णवांनी. सर्वांच्या पंगती झालेल्या आहेत, पारणं या ठिकाणी भोजन झालेलं आहे द्वादशीचं. वैकुंठीचा प्रसाद पावले निवाडे, गोंदा महादा विडे वाटताती. नामदेवरायांची मुलं त्या ठिकाणी विडा पान वाटतात, भोजन झाले त्यांना. दोन प्रहार झालेला आहे, भोजन आटोपलेलं आहे. तृतीय प्रहरी कीर्तन आरंभलेलं आहे. कीर्तनाच्या आनंदे मोहिला गोविंद, करावा उद्वेग समाधीचा. नामा म्हणे देवा करिता उशीर, विकळ ज्ञानेश्वर जातासे. नामदेवराय म्हणतात, देवा आता वेळ करू नका. अष्टोत्तर वेळा समाधी निश्चळ, पूर्वी हे सळ वहनाखाली. मग आळंदीला सर्व या ठिकाणी सिद्धेश्वराच्या समोर आलेले आहेत. ऐका, इकडे लक्ष द्या.